उद्या गुरुवार आहे, त्यामुळं आज आणून ठेवलेल्या आंब्याचा डाळा, नैवेद्यासाठी केळीचं पान, फळं, केळी मी थोडीच आणलेली आहेत, फळं आणले थोडीशी आणि फुलं आणले देवासाठी. मी ना गेल्या गुरुवारी ना सफेद फुलांची वेणी घातली होती महालक्ष्मीला. मला आता ह्या वेळेला पिवळ्या फुलांची वेणी घेण्याची इच्छा झाली म्हणून मी पिवळा कलर घेतलेला आहे. आणि ते हे चिरमुरे काय दाखवण्याचं काय, मला ते भडंग करते वेळेस मी दाखवेन, मी ते दाखवणार होते, माझ्या डोक्यात आलेलं. आणि ह्या महालक्ष्मीला बांगड्या घेतलेल्या आहेत हिरव्या. माझी खूप इच्छा होती बांगड्या घेण्याची, पण मला काय जमलंच नाही बाजारात जायला. पण आता अनारसी तिथं मार्केटला गेली होती तेव्हा मला दिसल्या त्या मावशी बा बांगड्या विकणाऱ्या, त्यामुळे मी घेतल्या. ह्या माझ्याच मापाच्या घेतलेल्या आहेत, का तर मला नंतर घालता येतील म्हणून. तुम्हाला जर हे आवडले असेल तर मला सांगा छान आहेत का म्हणून. मस्त दिसतात, मी घालून बघितल्या, खूप छान दिसत होत्या. मी ना हा येल्लो कलरचा एक टॉप घेतलेला आहे की असं प्रवासात वगैरे घालता येईल किंवा असं बाहेर जाताना घालता येईल, हा घेतलेला आहे. एकदम कमी किमतीत भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम कमी. आणि ह्या बांगड्या मी घालून बघितल्या, बघा किती छान दिसत आहे.
उद्या गुरुवार आहे तर माझ्या ना लक्षातच नाही शेंगदाण्याचा कूट संपलाय. तर आता हे बघा, आत्ताच जाऊन शेंगदाणे आणले रिलायन्समधनं अर्धा किलो. आता भाजून घेते, परत एक थंड झाल्यावर मग त्याचे शेंगदाण्याचे सालं काढून घेते. बायकांची कामं ना काही संपतच नाही. बायकांना खरंच, पुरुषांना तरी म्हणजे जेंट्स लोकांना तरी भेटतं पटकन जेवायला, पण आपल्याला काही नाही केलं भेटत जेवायला. कुठं पाहुणं जावा, आईकडं जावा, कुणीकडं पण जावा, आईकडं गेलं तरी असं वाटतं अरे आपण आपण एवढं तरुण आहे तर आपण आयतंपासून खायचं. आईचं आई तर आपली आता म्हणजे आपल्यापेक्षा थोडं जास्तच वय असणार ना, साहजिकच आहे. आपली आई कामं करणार नाही, आपल्याला आयतं खायला घालणार, पण आईला आईला पण मदत करावी लागते. भावजं एकटी असली तर वाटतं अरे आपण बसून खायचं आणि भावजं आपल्याला आयतं खायला देणार, मग तिथं पण वहिनीला मदत करावी लागते. कुठं पण गेलं तर मदत करावीच लागते आणि मी म्हणते करावी पण, असंच मला वाटतं. माझं तर मत आहे करावं, पण बायकांना कधी कोणी इकडं आयतं खायला भेटत नाही, पण हे मात्र खरं आहे.
सकाळ सकाळी मी लादी पुसून घेतली, पण मोबाईल हातात पकडला त्यामुळे नीट व्यवस्थित दाखवता येत नाही आहे.
आंब्याची पानं मी ना हंड्यामध्ये ठेवले, हंड्यामध्ये पाणी आहे त्यामुळं सकाळपर्यंत एकदम छान तरतरीत राहतात सगळे. हे ढाळ्या आहेत ना आपल्या, त्या अशा पाण्यामध्ये घालून ठेवायच्या बादलीत वगैरे.
बाजारात गेले होते ना काल, तर मला केळीचं पान दिसलं तर मी लगेचच केळीचं पान घेतलं, कारण मला ना माझी इच्छाच होती केळीच्या पानावर नैवेद्य वगैरे दाखवायचं, त्यामुळे मी लगेच घेतलं. कारण सहसा जेव्हा मी जाते तेव्हा नसतंच आणि खूप शोधावं लागतं, कधीतरी भेटतं म्हणा, लकीली भेटलं तर लगेच घेऊन टाकलं. आता माझी पूजेची तयारी झालेली आहे, आता मी पूजा मांडते. इकडे माझी देवपूजा पण करून झालेली आहे. हे बघा सगळं आता पूजा करायची आहे ना, तिथं सगळं आणलंय मी, बऱ्यापैकी सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. आता इथं रांगोळी काढून घेते.
दिवा लावूनच पूजेची सुरुवात करते, कारण कधी पण पूजा करताना पहिला दिवा लावायचा, म्हणजे आपला पण सगळीकडे दिवा लागतो. आता पूजा करून घेते. आता ना माझा घट मांडून झालेला आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी घट मांडलेला आहे. चांगली नथ, मंगळसूत्र. कधी पण घट मांडला तर तुम्ही देवीला मंगळसूत्र आणि नथ घालत जावा, कारण ना देवीला मंगळसूत्र खूप प्रिय आहे. जसं आपल्याला आपला नवरा प्रिय आहे तसंच लक्ष्मीला श्रीहरी विष्णू प्रिय आहे, त्यामुळे मंगळसूत्र लक्ष्मीला घालत जावा, गौराईला घालत जावा. तर मंगळसूत्र आणि नथ घालतच जावा, देवीला खूप आवडतं त्यामुळे. आणि हे तांदूळ जे घटाखाली ठेवलेत ना ते ओतले ना असे डिशमध्ये किंवा डब्यामध्ये आपण छोट्या ठेवतो ना, तर ते ओतले ना की त्या ते कलश हा मांडायच्या आधी त्याच्यावर दोन्ही हात आपले उमटवायचे आणि नंतरच कलश ठेवायचा. हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आपल्यावर. आता मी दाखवू शकले नाही ना, तर मी पण त्याच्यावर उमटवलेले आहे दोन्ही हात माझे आणि नंतरच त्याच्यावर कलश ठेवलेला आहे. आता पूजा करून घेते. पूजा करायच्या आधी तुम्हाला माहिती आहे ते पोथीमध्ये ते श्रीहरी विष्णूंच्या समर्पित, श्री नारायण समर्पित ही पूजा आहे असं आपल्याला बोलायचं आहे, म्हणजे आपल्याला फळप्राप्ती होते. माझी पूजा करून झालेली आहे. मी लक्ष्मीची ओटी पण भरलेली आहे. तुम्हाला मी एक सांगते की आता गेल्या वेळेला पैसे आपण ठेवलेले असतात ना, त्याच्यात थोडे वाढीव करून पैसे ठेवायचे. आता मी गेल्या वेळेला दोनशे ठेवले होते आणि एक नाणं ठेवलं होतं, तर ह्यावेळेला मी शंभर रुपये ठेवलेले आहेत. अगदी पाचचा कॉईन ठेवला तरी चालतो, असं काही नाही भरपूरच ठेवले पाहिजेत. अगदी एक रुपया दोन रुपये असे वाढवून एक एक कॉईन ठेवायचा. ओटी भरताना पण एका दुसरं नाणं त्या ह्याच्या तांदळामध्ये ठेवायचं. मी ठेवलेलं आहे, दोन रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे आणि वाढीव पैसे म्हणून एक शंभरची नोट ठेवलेली आहे. माझ्या हाताला जे आलं ते मी ठेवलेलं आहे. असं नाही की भरपूरच ठेवले पाहिजेत, असं काय नाही. एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालतं, पण वाढवून ठेवायचे. तर आता मी पोथी वाचून घेते आणि पोथी वाचून झाल्यावर इंद्रदेवाने महालक्ष्मीला जे नमन अष्टक बोललेलं आहे ते बोलायचं. त्याच्या आधी पहिलं आपल्याला देवी देवीला आपली इच्छा काय आहे ती सांगायची, विनंती करायची, आपल्याला फळ प्राप्त करून द्या सांगायचं आणि स सगळ्या इच्छा पूर्ण कर, सगळ्या घराला सुखात आनंदात ऐश्वर वैभव ठेव, आम्हाला चांगली बुद्धी दे असं बोलायचं आणि मग आरती करायची. माझी पूजा करून झालेली, आरती करून झाली, देवीची ओटी भरले, नमन अष्टक बोलून झाले, सगळं माझं झालेलं आहे. जे जे पूजा करण्यासाठी करायचं ते सगळं करून झालेलं आहे. देवीला विनंती पण केलेली आहे, जी माझी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी.
तुम्हाला माझी पूजा कशी वाटली? मी साधी bholi पूजा केलेली आहे. तर देव भक्ती भक्तीचा भाव आपल्या भावाचा भुकेला असतो की असं असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, मग देव प्रसन्न होईल, असं काही नसतं. जे काय कराल ते Manapasun करायचं असतं, तेच देवापर्यंत पोचतं.
बरेच बायका म्हणजे जे जे मुली किंवा बायका लग्न झालेल्या किंवा आधी पण उपवास पकडतात, लग्नाच्या आधीसुद्धा बऱ्याच मुली उपवास पकडतात, पण ना नुसतं फळच खातात. पण मला ना नाही जमत नुसतं फळावर, माझं इतकं डोकं दुखतं, इतकं डोकं दुखतं की मला स्वयंपाक करायला पण नाही जमणार, म्हणून मी साबुदाण्याची खिचडी खाते. आता खिचडी करून घेते. तुम्हाला ही माझी पापड तळायची आयडिया कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. परत वेगळं तेल वेगळी कढई ठेवायला नको म्हणून. आता थोडं ह्याच्यामध्ये तेल कमी पडेल तर मी घालणार आहे. पुलाव बघा किती छान झाला आहे कुकरमध्ये ना, खरंच खूप छान येतो होतो. हे बघा अगदी दाना दाना मोकळा झालेला आहे बघा. मा मला तर असं वाटतं थोडा तांदूळ हा नवीन आहे त्यामुळं तरीसुद्धा छान झाला कुकरमध्ये. असं शिजवून घेतला थोडा गिजगा होतो, तांदूळ नवा आहे त्यामुळं. आता मी देवाला निरंजन लावते आणि नैवेद्य भरते, नैवेद्य पण दाखवून घेते.
देवीला नैवेद्याचं पान भरलेलं आहे मी, आता नैवेद्य दाखवून घेते. तुम्ही बघू शकता माझं साधं जेवण आहे, फक्त गोड त्याच्यामध्ये आहे फक्त. तुम्हाला माझं आजचं लक्ष्मीचं पूजन नैवेद्य कसं वाटलं मला कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जर आवडलं असेल तर कमेंट्स पण करा. Bye, take care.
आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यांचं घर सुखाने, आनंदाने, ऐश्वर्य, वैभवाने आणि संतती संपत्तीने भरू दे. सगळीकडे दिवे लावले, देवाजवळ, महालक्ष्मीजवळ पण लावलेला आहे, दाराजवळ लावला आणि लगेच दिवे लावले की मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. मी आज साधा आणि सिंपल नैवेद्य दाखवलेला.